नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Suchtra's Home Kitchenमध्ये. आज अनंत चतुर्दशी, आज गणपती विसर्जनाचा दिवस. तुम्ही इथे पाहू शकता नांदेड सिटी गणपती विसर्जनाची मिरवणूक. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये लेझिम पथक, ढोल पथक तुम्ही इथे पाहू शकता. अतिशय उत्साहामध्ये सर्व भगिनी लेझिम पथकामध्ये भाग घेतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही मिरवणूक पाहण्यामध्ये अगदी दंग होऊन जातात. इथे तुम्ही पाहू शकता ढोल पथक. अतिशय जल्लोषामध्ये ढोल वाजवण्यात सर्व अगदी गुंग आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या लाडक्या गणरायाच्या मिरवणुकीमध्ये सर्वजण अगदी गुंग होऊन गेलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.